आहे, तिथं काहीच राहिलं नाही.
हां का? म्हणजे झाडाशेजारी झाड असून सुद्धा आपल्या झाडावर काही व्हायरस नाही आला ना?
हा, आता काहीच नाही. आता बघा, हे इथं तुम्हाला दिसत असेल, आता हे आपलं झाड आहे बघा, त्याचे शेंडा कळी सगळं चालू आहे. आणि आता हे बघा दिसायले,
हां, हां, हां.
याचं काहीच राहिलं राहिलं का काही? चक गुंडाळून बस, काहीच नाही, एकाला एक भिडून.
हां, बापरे!
हा, आणि हे बघा, हे सगळे पिवळे होऊन गेले दोन झाडाच्या जाग्यावर.
हं, हं.
आणि यालाच भिडून आपली मिरची आहे बघा, हिरवीगार आहे.
हां, मध्ये असून सुद्धा हिरवीगार आहे ना?
हा, आणि हे चुक्याला लावलेली झाडं तर त्यांच्या एवढा व्हायरस आलाय, सगळे पिवळे पडून वाळून जात आहेत, पण या मिरचीला सध्या तर काही झालं नाही बघा, काहीच नाही.
हां, हां, हां. F1 Vaishali.
हा हा, फक्त एवढंच आहे
म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती तुमच्या मानाने सगळ्यात जास्त आहे ना?
काय, हिच्या इतकी रोगप्रतिकार शक्ती नाही आहे कोण्याच मिरचीमध्ये नाही आहे दुसऱ्या. पिवळी मिरची तर अजिबात टिकणारच नाही आहे इतके दिवस.